माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे.
मुलांनो, आज आपण अपूर्णांक हा पाठ पाहायचा आहे. अपूर्णांकाचा अर्थ, लेखन व वाचन. त्यातलं नंबर 1 आहे अर्धा. एक भाकरी दोघात समान वाटायची आहे. तिचे दोन समान भाग करून त्यातला एक भाग म्हणजे पूर्ण भाकरीचा अर्धा भाग होय. तर तुम्हाला जे पुढे दिसत आहे ते एका भाकरीचे दोन तुकडे केलेले आहेत. त्यातील दोन भागापैकी एका भागाला अर्धा म्हणायचे. कोणत्याही एका वस्तूचे दोन समान भाग करून त्यातील एक भाग घेतला तर तो त्या वस्तूचा अर्धा भाग होतो. पूर्ण वस्तूचा अर्धा भाग एक द्वितीयांश म्हणजेच 1 अंश छेद 2 या अपूर्णांकाने दाखवतात. चित्रामध्ये तुम्हाला हिरवा ठोकळा दिसत आहे. त्या हिरव्या ठोकळ्याचे दोन भाग केलेले आहेत, म्हणजेच एकाचे दोन भाग म्हणजे प्रत्येकी अर्धा अर्धा, दोन अर्धा मिळून एक पूर्ण होतो. यानंतरचा आहे पाव. चित्रामध्ये बघा, एक पूर्ण भाकरी आहे. एक भाकरी चार जणांत समान वाटायची आहे. तिचे चार समान भाग करून प्रत्येकाला त्यातील एक भाग दिला की तो भाकरीचा पाव भाग होतो. या चित्रामध्ये चार भाग दिसत आहेत, त्या प्रत्येक भागाला पाव भाग म्हणायचे. एका वस्तूचे चार समान भाग करून त्यातील एक भाग घेतल्यास तो भाग 1 अंश छेद 4 या अपूर्णांकाने दाखवतात. एक पूर्ण लाल रंगाचा इथं ठोकळा आहे आणि त्या ठोकळ्याचे चार समान भाग केलेले आहेत. त्या प्रत्येक भागाला पाव भाग म्हणायचे, म्हणजेच चार पाव एकत्र आल्यास एक पूर्ण तयार होतो. 1 अंश छेद 2, 1 अंश छेद 4 हे अपूर्णांक आहेत. अपूर्णांकात रेघेच्या वर लिहिलेली संख्या अंश असते आणि रेघेच्या खाली लिहिलेली संख्या छेद असते.
1 अंश छेद 2 या अपूर्णांकात 1 हा अंश व 2 हा छेद आहे. 1 अंश छेद 2 चे वाचन 1 अंश छेद 2 किंवा 1 छेद 2 असे करतात. 1 अंश छेद 4 चे वाचन 1 अंश छेद 4 किंवा 1 छेद 4 असे करतात. पुढचं आहे पाऊण. 3 नातवंडांनी मिळून एक केक आणला व आजोबांना त्यांच्यासह चौघात समान वाटून देण्यास सांगितले. आजोबांनी त्या केकचे 4 समान भाग केले. त्यातील प्रत्येक भाग म्हणजे पाव केक. आजोबांनी राजू, राणी व पिंकी यांना प्रत्येकी पाव भाग दिला. उरलेला पाव भाग केक स्वतःसाठी ठेवला. चित्रामधील केकचे 4 भाग करून प्रत्येकाने एक एक भाग घेतला. म्हणजेच या ठिकाणी बघा, आता या पुढील लाल ठोकळ्यामध्ये बघा, याचे 4 भाग केलेले आहेत, पण सर्व मुलांनी मिळून 3 भाग घेतले आणि आजोबासाठी एक भाग आहे. म्हणजे जे 3 भाग घेतले ते 3 भाग म्हणजेच पाऊण होय. कोणत्याही एका वस्तूचे 4 समान भाग केले, त्यापैकी 3 भाग घेतले तर घेतलेले एकूण भाग म्हणजेच पाऊण भाग. हा भाग 3 अंश छेद 4, 3 अंश छेद 4 या अपूर्णांकाने दाखवतात. 3 अंश छेद 4 चे वाचन 3 अंश छेद 4 किंवा 3 छेद 4 असे करतात. आणखी काही अपूर्णांक बघू आपण आता. येथे एका वर्तुळाकार चकतीचे 5 समान भाग केले आहे. ते चित्रामध्ये तुम्हाला दिसतच असेल. त्यातले 3 भाग रंगवलेले आहेत. हिरवा, पिवळा, लाल या रंगाने रंगवलेले आहेत. चकतीचा रंगवलेला भाग 3 अंश छेद 5 या अपूर्णांकाने दाखवतात. जितके भाग रंगवलेले आहेत तो अंश होतो आणि एकूण किती भाग आहेत तो छेद होतो. या ठिकाणी एकूण भाग 5 आहेत म्हणून छेद 5, रंगवलेले भाग 3 आहेत म्हणून ते अंश. या पट्टीचे 7 समान भाग केले आहेत. त्यातील 2 भाग रंगवलेले आहेत.
गुलाबी रंगानं या ठिकाणी रंगवलेले आहेत, म्हणजेच पट्टीचा 2 अंश छेद 7 भाग रंगवलेला आहे. 2 अंश का आलं तर या ठिकाणी 2 भाग रंगवलेले आहेत म्हणून 2, आणि एकूण किती भाग आहेत तेच म्हणजे छेद. मग या ठिकाणी न रंगवलेल्या भागाचं अपूर्णांक, न रंगवलेले भाग किती आहेत? 5 आहेत आणि एकूण भाग 7 आहेत, म्हणजेच न रंगवलेल्या भागाचा अपूर्णांक होईल 5 अंश छेद 7. सव्वा, सव्वा दोन, सव्वा तीन. चित्रामध्ये बघा, एक पूर्ण आणि पाव भाग मिळून म्हणजेच 1 आणि 1 अंश छेद 4 होतो. हेच थोडक्यात 1 अंश 1.1 अंश छेद 4 असे लिहितात. त्याचे वाचन 1.1 छेद 4 किंवा सव्वा असे करतात. 3 पूर्ण आणि पाव भाग मिळून 3 अधिक 1 अंश छेद 4 होतो. हेच थोडक्यात 3.1 अंश छेद 4 असे लिहितात आणि त्याचे वाचन 3.1 छेद 4 किंवा सव्वा तीन असे वाचतात. याचप्रमाणे 2 अंश 1 छेद 4 याचे वाचन सव्वा दोन आणि 4.1 अंश छेद 4 याचे वाचन सव्वा चार असे करतात. दीड, अडीच, साडेतीन. चित्रामध्ये पहा, एक पूर्ण आणि अर्धा मिळून 1.1 अंश छेद 4 होतो. 1.1 अंश छेद 2 चे वाचन 1.1 छेद 2 किंवा दीड असे करतात. याचप्रमाणे ह्या चित्रात बघा, 2 पूर्ण आणि अर्धा याचे लेखन 2.1 अंश छेद 4 छेद 2 असे करतात आणि वाचन 2.1 छेद 2 किंवा अडीच असे करतात. याचप्रमाणे 3 पूर्ण आणि अर्धा म्हणजेच साडेतीन, 4 पूर्ण आणि अर्धा म्हणजेच साडेचार, पावणे दोन, पावणे तीन, पावणे चार. चित्रामध्ये बघा, एक पूर्ण आणि पाऊण याचे लेखन 1.3 छेद 4 असे करतात आणि वाचन 1.3 छेद 4 किंवा पावणे दोन असे करतात. पावणे दोन म्हणजे पाव कमी दोन, म्हणजेच 2 मधून पाव कमी करणे. याचप्रमाणे पावणे तीन, पावणे चार असे वाचन करतात.
माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे.